तर जय शिवराय मित्रांनो. तर सांगण्याचा असा मुद्दा आहे, अं, सकाळी आमच्या ड्युट्या असतात सहाला, तर आम्ही सकाळी सहा म्हणजे सहाला इथंच होतो. आणि दुसरी गोष्ट, आज खूपच भूक लागली होती, नाश्त्याची वेळ झालेली आहे, खूपच भूक लागली असल्यामुळे माझ्याकडे काय पैसे वगैरे नव्हते. तर ही आमची मैत्रीण आहे शाळू कांबळे, तिला म्हटलं आज नाश्ता चार. तर बघावता पैसे नसतात बरं का. तिला कधी म्हणलं ना पैसे पैसे चारती का आज नाश्ता वगैरे, तर नसतात. आज कशी काय कुठं सूर्य उगवला देव जाणं, आज मला म्हणते चल मी ना तुला नाश्ता चारते. तर हो काय नाश्त्याला घेऊन आल्या. तर काय घेतलं होतं आम्ही, पोहे वडा असं घेतलं होतं. तर आज बाई पावली बाबा, अशी म्हणजे चा जवळजवळ पाच वर्ष झालं आमची मैत्री आहे, पण आज पावली मला आणि आज नाश्ता चारती आहे स्वतःच्या पैशाने. नाही तर बघावता म्हणते नाही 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 नाही, अशी कुठं मैत्रीण असते का सांगा बरं. तर आम्ही नेहमी इथं नाश्त्याला येतो. त्या हॉटेलचे मालक आहेत, अण्णा म्हणतो आम्ही त्यांना. तर जयक्रांतीच्या शेजारीच आहे. तिथं नाश्ता चहा खूपच छान मिळतो आणि हे स्वतः मालक असून सुद्धा सगळं स्वतः काम वगैरे बघतात. तर कसे वाटतात मालक नक्की सांगा. तर आता नाश्ता वगैरे झालेला आहे. तर आता वाजले पावणे दहा. तर आमची ड्युटी सुरू होणार आहे आता, म्हणजे दहाला हजेरीला जावं लागतं आम्हाला. तर आता नाश्ता वगैरे झालाय, थोडासा चहा वगैरे पिऊया, असं जरा इच्छा झाली आहे चहा प्यायची. आणि हे हॉटेल आहे ना, म्हणजे साधं सिंपलच आहे, पण इथं खूपच छान मिळतं, म्हणजे क्वालिटी क्वांटिटी खूपच छान आहे. आणि दुसरी गोष्ट, आम्ही तर येतोच, तुम्ही पण नक्की या आणि आपल्या अण्णांच्या हॉटेलला भेटू, एकदा भेट देऊनच जा. मग तुम्हाला कळन की इथं काय काय म्हणजे पदार्थ वगैरे कसे भेटतात, छान भेटतात, कसे भेटतात, तुम्हाला नक्की कळेल. तर पत्ता आहे कात्रज दत्तनगर रोड, जयक्रांती शेजारी. तर नक्की या.